सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
मंचर येथील ऐतिहासिक पांडवकालीन बारव आणि तपनेश्वर मंदिरस्थळी आवटे महाविद्यालयाचा हेरिटेज वॉक. रयत शिक्षण संस्थेचे अण्णासाहेब आवटे महाविद्यालय मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथील इतिहास विभाग व राष्ट्रीय सेवा योजना यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित मंचर येथील ऐतिहासिक पांडवकालीन बारव आणि तपनेश्वर मंदिर या ठिकाणी हेरिटेज वॉक माध्यमातून स्थानिक इतिहासाला उजाळा देण्यासाठी तसेच विद्यार्थ्यांना स्थानिक इतिहास समजण्यासाठी सदर कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमासाठी आवटे महाविद्यालय मंचरचे प्राचार्य डॉक्टर एन एस गायकवाड यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहितपर मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमामध्ये बी डी काळे महाविद्यालय घोडेगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथील ऐतिहासिक विभागाचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर श्री कदम सी व्ही, प्राध्यापक श्री खरात अनिकेत आणि विद्यार्थी बहुसंख्येने सहभागी झाले होते. दरम्यान प्राध्यापक श्री पारधी आर पी यांनी महाराष्ट्रातील मंदिर स्थापत्य कलेसंबंधित आणि मार्गदर्शन केले. प्राध्यापक श्री सरोदे आर आर यांनी विद्यार्थ्यांना स्थानिक इतिहास आणि पांडवकालीन बारव याबद्दल मार्गदर्शन केले. aajcha maharashtra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी किसन भुतांबरे.